चौदा शाळांची मान्यता रद्द होणार. चौदा शाळांची आर टी परतावा बरोबर मान्यता रद्द होणार. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने दिली कारणे दाखवा नोटीस. सोलापूर या ठिकाणावरून सदर माहिती समोर येत आहे. आर टी प्रवेश प्रक्रियेच्या प्रक्रिया शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस याकरिता या वर्षाकरिता नुकतीच सुरू करण्यात आली आहे. शाळा नोंदणीची प्रक्रिया सुरू असून वारंवार सूचना देऊनही चौदा शाळांनी नोंदणी केलेली नाही. त्या शाळांची मान्यता रद्द करण्याबरोबरच त्या शाळांना आर टी एचा समावेश शासनाद्वारे दिला जाणारा जो परतावा थांबवण्यात येईल अशी कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासन अधिकारी यांनी देखील या शाळेंना अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या, तरीसुद्धा संबंधित शाळा यावर कुठलेच उपाययोजना केल्या नाहीत. आर्थिक दुर्बल घटकातील पालकांच्या पाल्यास शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खाजगी शाळांमध्ये पंचवीस टक्के जागांवर आजवर प्रवेश देण्यात येत होता. यात यंदा बदल करण्यात आला असून पालकांच्या पाल पाल्याकाला अनुदानित शाळेऐवजी त्यांच्या परिसरातील एक किलोमीटर परिसर अंतरावर अंतर जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका शाळेत मुलाला प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांना तसाही प्रवेश घेता येणार आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांच्या घरापासून एक किलोमीटर अंतरावर खाजगी अनुदानित किंवा सरकारी शाळा नसेल तर मात्र इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळा असणार आहेत तेथे विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार आहे. मात्र तत्पूर्वी शाळांचे प्रोसेसिंग मॅपिंग करून विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार आहे. मात्र तत्पूर्वी शाळांचे मॅपिंग करून खरोखरच त्या विद्यार्थ्यांच्या घरापासून अनुदानित किंवा सरकारी शाळा नसल्याची खात्री केली जात आहे. अशा अपवादात्मक परिस्थितीत अनुदानित, सरकारी व स्वयं अर्थशास्त्र इंग्रजी माध्यमाची खाजगी शाळा विद्यार्थ्यांच्या एका किलोमीटर अंतरावर नसेल तर त्या विद्यार्थ्यांना तीन किलोमीटर शाळा निवडता येईल असे शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेत अल्पसंख्याक शाळा वगळल्या. आर टी एच्या पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेत अल्पसंख्याक शाळा वगळण्यात आल्या आहेत. पण एखादी शाळा पुढील काही वर्षात अल्पसंख्याक झाल्यास आर टी एतून त्या ठिकाणी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांस आठवीपर्यंत मोफत शिक्षण द्यावे लागेल असेही नियमावलीतून स्पष्ट करण्यात आल्याचे शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले.